नमस्कार. मोठ्या बाईंचा चांगलाच अपमान झालेला असतो, कारण गोपाळने तर प्रॉपर्टीचे पेपर फाडून मोठ्या बाईंच्या तोंडावर मारलेले असतात. त्यामुळे मोठ्या बाई चांगल्याच हादरलेल्या असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, लाज नाही वाटत वहिनी? अहो दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती हक्क का दाखवताय? वहिनी, ही प्रॉपर्टी इंदूची आहे आणि इंदूचीच राहणार. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी, ह्या स्वतः पोरीने मला वचन दिलं होतं की ती प्रॉपर्टी माझ्या नावावरती करणार म्हणून, आणि आता ही अशी पाठ फिरवते. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, मी काही तिच्याकडून जबरदस्ती करून घेत नव्हते, तिने स्वतः हे ठरवलेलं. काय गं ये इंदे, बोल ना. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो मी बोलले होते तेव्हा लहानपणी की मी स्वतः मोठ्या बाई जे काही पेपर देतील त्याच्यावरती सह्या करेन, पण मला हे कुठे माहिती होतं की तुम्ही माझ्या प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न करणार आहात. मोठ्या बाई काय आहे ना, तेव्हा मी लहान होते आणि आता मी एकवीस वर्षाची आहे, त्यामुळे तेव्हा बोललेल्या गोष्टीला माझ्या लेखी काहीच महत्त्व नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच हादरतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, ए इंदे, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला सुशीला आत्या बोलते, काय ना मोठ्या बाई, तुम्हाला काय वाटलं तुम्ही प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घ्याल आणि तुम्ही आम्हाला घराबाहेर हकलाल तर आम्ही शांत बसू? मोठ्या बाई, तुमची सगळी प्लॅनिंग समजते आम्हाला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, कितीही काही झालं ना तरी आम्ही घराबाहेर जाणार नाही. मोठ्या बाई, आमची प्रॉपर्टी आमच्या नकळत हडपण्याचा प्रयत्न करताय तुम्ही, लाज नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कसली लाज? मुळात हा दिग्रजकरांचा वाडा आहे, याला आम्ही सजवलंय, तुम्ही नाही. तेव्हा इंदू बोलते, ते काहीही असलं तरीसुद्धा इंद्रायणी सोपानवाडीकर तिच्या नावावरती असलेली प्रॉपर्टी कधीच आनंदी अंताजी दिग्रसकर हिच्या नावावरती करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, वा इंदू वा, आज तू स्वतःसाठी जो काही स्टँड घेतलास तो योग्य घेतलास. आज तू मोठ्या बाईंच्या विरोधात उभी राहिलीस. खरंच इंदू, मला तुझा अभिमान वाटतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ नाही रे, प्रत्येक वेळेला यांच्या सगळ्या गोष्टी मी सहन केल्या, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी यांच्या कोणत्याच गोष्टींना मी भाव देणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करणार आणि त्यासाठी मी काहीही करेन. मोठ्या बाई, प्रत्येक वेळेला तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतो. काय आहे ना मोठ्या बाई, तुम्ही मायेनं प्रेमाने जर का मला बोलला असतात तर मी नक्कीच सगळी प्रॉपर्टी तुमच्या डोळे झाकून नावावरती केली असती, पण तुम्ही त्या लायकीच्या नाही आहात. मोठ्या बाई, खरंच मला तुमच्या वागणुकीचा खूप त्रास होतो. असं वाटतं की नाही, मोठ्या बाईंचं वागणं चांगलंच नाही आहे. कधीच तुम्ही मायेनं माझ्या डोक्यावरून हात फिरवला नाही. मोठ्या बाई, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर प्रॉपर्टी नावावरती करणं ही लांबचीच गोष्ट राहिली. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पण ते तर तूच ठरवलं होतंस ना, आणि आता तू का नकार देतेस? तेव्हा मात्र मोठ्या बाई असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती होणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बरोबर ना व्यंकट भाऊजी, तुम्हाला सुद्धा प्रॉपर्टी पाहिजेच असेल, तुम्ही सुद्धा या इंदूच्या पाठीपाठी का करताय, प्रॉपर्टीसाठीच ना. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, काय आहे ना वहिनी, काय तुम्हाला काय झालंय माहिती आहे का, सगळं जग पिवळं दिसायला लागलंय. कारण काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही स्वतः जसे बघता ना तसेच दुसऱ्याला तुमच्या लेकी बघता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यांनी कधीच इंदूच्या पाठीपाठी केलेलं नाही, यांनी कधीच इंदूचा असा वापर करून घेतलेला नाही, तिच्या प्रॉपर्टीसाठी कधीच त्यांनी तिच्यावरती माया केली नाही. यांची माया खरी आहे, हे इंदूला लेक मानतात आणि तुम्ही तुम्ही फक्त इंदूला या घरात प्रॉपर्टीसाठी ठेवलंय. त्यावेळेला मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले माझ्याशी आवाज करून बोलतेस, माझ्याशी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यात मला इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला काही एक फरक पडत नाही, तू माझ्याशी बोललीस काय आणि नाही बोललीस काय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय, का तुम्ही स्वतःहून असा दुसऱ्यांचा रोष ओढवून घेताय? मोठ्या बाई प्लीज जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, विचार? मी विचार केलाच होता ग, पण तुम्ही काय केलं, तुम्ही मुद्दामून माझं सगळं सगळं काही स्वतःच्या नावावरती करून घेताय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी असं का बोलताय तुम्ही? वहिनी खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास व्हायला लागलाय, प्लीज जरा विचार करा ना वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई असं मोठ्याने बोलतात, काही एक गरज नाही विचार वगैरे करायची आणि मला खरंच गरज वाटत नाही. विचार या गोष्टीचा करायचा असतो जेव्हा एखादा माणूस आपल्या पाठीशी ठामपणे उभा असतो, पण तुम्ही मात्र अजिबात विचार करण्याच्या लायकीचीच नाही आहात आणि मला तर अजिबात तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला गोपाळ बोलतो, काही एक फरक पडत नाही. खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची इच्छा आम्हाला सुद्धा नाही आहे आणि खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलण्यापेक्षा नीट विचार केलेलाच बरा. तुम्ही कधीच सुधारू शकत नाही मोठ्या बाई आणि तुम्हाला कधीच सुधारण्याची संधीसुद्धा देऊ शकत नाही. मोठ्या बाई, खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास झालाय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झाला, पुरे झालं, माझा अपमान करताय ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अपमान, अपमान या शब्दाचा अर्थ जर का तुम्हाला कळत असता ना वहिनी, तर तुम्ही असे वागलाच नसतात. तुम्ही असं का वागताय वहिनी? का स्वतःचा अपमान तुम्ही करून घेताय? प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस अशा काही तोंड कशी आपटाल तेव्हा मात्र तुम्हाला कोणीही सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं व्यंकट भाऊजी, पुरे झालं. माझा अपमान करून झाला असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या प्रॉपर्टीसाठी मी खूप खस्ता खाल्ल्यात, खूप काही स्वप्न बघितले, ही कार्टी एकवीस वर्षाची होईपर्यंत वाट बघितले आणि तुम्ही जर का याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई तावातावाने बोलत असतात. त्यावेळेला लगेच व्यंकट महाराज बोलतात, वहिनी तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही इंदूची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेऊ शकत नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीपासून लांबच राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना योग्य ते सुनावलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.